modi सरकारने अर्थसंकल्पात महाराष्ट्रासोबत सुडाचं राजकारण केलंय असा आरोप लातूर येथील राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गट यांनी केलाय. केंद्रातील modi सरकारचं बजेट म्हणजे अर्थसंकल्प संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसली गेली आहे आणि ज्या राज्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपला साथ दिली त्या राज्यांना प्रामुख्यानं बिहार आणि आंध्र प्रदेशला एकूण बजेटच्या 30% निधी देण्यात आलाय. modi सरकारने महाराष्ट्रासोबत सुडाचं राजकारण केलंय असा आरोप करत राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या वतीने लातूर शहरातील महात्मा गांधी चौकात भर पावसात modi सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. modi सरकारने या अर्थसंकल्पात सर्वात कमी निधी सामाजिक कल्याणाच्या योजनांना दिलाय. शेतकरी, गरीब, युवक, महिला यांना केवळ नावापुरता हा अर्थसंकल्प जाहीर केल्याचा आरोप राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेट्टे यांनी केलाय. तर सर्वाधिक टॅक्स modi सरकारला महाराष्ट्रातून मिळतो, तरी महाराष्ट्राच्या वाट्याला अर्थसंकल्पात मुद्दाम काहीच देण्यात आलं नाहीये, त्याचा आम्ही निषेध करतो असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष राजा मणियार यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
कालच केंद्र सरकारचा अर्थसंकल्प प्रसिद्ध झालेला आहे. त्या अर्थसंकल्पात जर तुम्ही बघितलं असेल तर ज्या ज्या ठिकाणी भाजपचा पराभव झालेला आहे अशा ठिकाणी या केंद्र सरकारनं त्या त्या राज्याला डावललेलं आहे अर्थसंकल्पामध्ये. आणि त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रात जे महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेनं सहकार्य केलं, त्यांना साथ दिली आणि भाजपचा इथून सुपडा साफ केला, याचा राग मनात धरून या केंद्र सरकारनं, नरेंद्र modi सरकारने महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. मी आपणाला ह्या प्रसंगी आपल्या माध्यमातून ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सांगू इच्छितो की अशा प्रकारचा तुम्ही जो अन्याय केलेला आहे ह्याचा रोष महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेला दाखवून देईल आणि ह्याच्यापेक्षा सुपडा साफ भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही.
अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं जे काम केलं त्याचा निषेध म्हणून लातूर शहर जिल्हा राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधामध्ये हे निषेध आंदोलन करण्यात आलं. देशाला सर्वाधिक निधी देणारा, कर देणारा हा आमचा maharashtra आहे आणि आमच्यावरच अन्याय झालेला आहे, त्याच्यासाठी आम्ही केंद्र सरकारचा निषेध करतो. शेतीच्या शेतकऱ्यासाठी जो काळा कायदा ह्यांनी आणला की 18% GST ही शेतकऱ्याला खत असो, विविध अवजारे असो, याच्यावर त्यांनी 18% GST लावलेला आहे, तो त्यांनी रद्द केला नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. 17-17 हजार कोटी रुपये बिहार आणि आंध्र प्रदेशाला देत असताना 1000-2000 कोटीचे काम हे माननीय devendra फडणवीस साहेब वाचून दाखवत आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो.
प्रतिनिधी असलम शेख, news today 24, लातूर.